आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांचा सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सत्कार. इगतपुरी. पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर कोणाच्या हाकेला धावून जातो यातच त्याची खरी श्रीमंती अवलंबून आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी पोलीस स्टेशनला आपले घर मानून स्वतःला वाहून घेतले. प्रभावी काम त्यांच्या हातून घडले. कष्ट परिश्रम काय असते याचे उदाहरण श्री मनोरे यांच्या माध्यमातून दिसते, असे प्रतिपादन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी केले. ठाणे ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा राष्ट्रपती पदकप्राप्त सुरेश मनोरे यांनी 35 वर्ष गौरवशाली सेवा बजावली. त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी भिवंडीचे आमदार शांताराम मोरे, स्वामी स्वरूपानंद, पांडुरंग मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पोलीस निरीक्षक श्री मनोरे यांचे पुत्र सागर मनोरे यांनी त्यांच्या वडिलांच्या कामाबद्दल अभिमान व्यक्त केला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते किरण मुसळे यांनी फोटो फ्रेम भेट दिली. त्यांनी घोटी वाडीवरे पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून अतिशय चोख असे काम बजावले असून अनेक गोरगरिबांना न्याय मिळवून दिला. शिवसेना उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव असे म्हणाले. गिरड, तालुका भडगाव येथील ते भूमिपुत्र असलेले ठाणे ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी महाराष्ट्र पोलीस दलात 35 वर्ष सेवेत विविध ठिकाणी नाशिक शहर, नागपूर शहर, नाशिक ग्रामीण व ठाणे ग्रामीण उल्लेखनीय कामगिरी केली. त्यात खून, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उबाठाचे उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, रोटरी क्लब अध्यक्ष गोरख बोडके, कुलदीप चौधरी, कमलाकर नाठे, किरण मुसडे, हरीश चव्हाण, पोलीस अधिकारी, सामाजिक राजकीय स्तरातील व्यक्ती उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
त्या कार्यक्रमात पप्पा, पोलीस महानिरीक्षक किंवा तुमचे पोलीस अधीक्षक एवढे भरभरून कौतुक करतात. जेव्हा पोलीस महानिरीक्षक त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून विशेषतः तुमच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि तुम्हाला "one of the best police inspectors I have ever seen" अशी पदवी देतात, तेव्हा खरंच आम्हाला फार भरून येतं किंवा आम्हाला आमची छाती अभिमानाने, म्हणजे 56 इंचाची छाती होऊन जाते आमच्या अभिमानाने. किंवा जेव्हा तुमचे पोलीस अधीक्षक पदनाम, ती पदरचना हे सगळं बाजूला ठेवून तुमच्यासोबत कसा एक त्यांची भावनिक नाळ जोडलेली आहे, कसा एक भावनिक संबंध जोडलेला आहे, हे भावूक होऊन तिथल्या सगळ्या पोलिसांसमोर किंवा लोकांसमोर सांगतात. किंवा त्यांचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून ज्या दिवशी म्हणजे 30 सप्टेंबर जो पप्पांचा शेवटचा दिवस होता, त्या दिवशी पप्पांना गाडीत बसून स्वतः गाडीच्या बाहेर उभे राहून त्यांना शेवटचा निरोप देतात. म्हणजे म्हणजे खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि बाप्पांनी मला ते पण नंतर पण दाखवलं की SP सरांनी पप्पांसाठी विशेष खूप एक असा मोठा एक शुभेच्छा संदेशही पाठवला होता. आता हे कधी होतं की ज्या वेळेस तुमच्यात काहीतरी क्वालिटीज आहे, काहीतरी तुम्ही खरंच त्या जिल्ह्यासाठी किंवा त्यांच्या तिथल्या कार्यकाळात काहीतरी विशेष काहीतरी केलं असेल त्यावेळेसच होतं. आणि तुमच्यात ते स्किल लागतं, माणसं जोडण्याची, माणसं घडवण्याची कला लागते. आता पप्पांबाबत बोलायचं झालं की पप्पांमध्ये ते गुण आहेत, म्हणजे त्या सेवेसाठी समर्पण असो, कर्तव्यनिष्ठा असो, माणसं घडवण्याची, माणसं जमवण्याची ही कला असो, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पप्पांमध्ये आहेत. तर या स्किल्समुळे त्यांनी आजपर्यंत हे जे मी आज बघितलं की एवढे सगळे माणसं जमलेले होते, म्हणजे मी सगळ्यांचे तुमचे आभार मानतो. पप्पांनी वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग केलेले आहेत, जसं पिंपळगाव असेल नाशिकमध्ये, घोटी असेल, वाडीवरे असेल, त्याच्यानंतर <clears throat> नागपूरला नोकरी केलेली, त्याच्यानंतर मग पडघा असेल, ठाणे असेल, ठाण्याला LCBला जवळपास रेकॉर्ड ब्रेकिंग म्हणेल 5 वर्षांचा कालावधी म्हणजे पूर्ण होता होता राहिला. आता डिसेंबर I guess 1-2 डिसेंबरला 5 वर्ष पूर्ण झाले होते. म्हणजे मला असं वाटतं की हा महाराष्ट्राचा रेकॉर्ड असेल की महाराष्ट्रात LCB जेवढे जिल्ह्याचे LCB पदं आहेत या पदावर कुठलाच अधिकारी आजपर्यंत एवढा कार्यकाळ राहिला नसेल. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे की त्यांनी सलग ते काटेरी मुकुट जे आहे ते एवढे दिवस त्यांनी सलग सांभाळलं आणि ते पण खूप व्यवस्थित सांभाळलं. म्हणजे याचं उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर आज कुठल्या एका पक्षाचे व्यक्ती इथे आले नव्हते, आज सर्व पक्षीय, म्हणजे पक्षाचे नाव मी घेत नाही, पण सर्व पक्षीय लोक इकडे आले होते. याच्यावरनं तुम्ही समजू शकता की त्यांनी सगळे पॉलिटिकल रिलेशन्स असो, बाकी लोकांचे रिलेशन्स असो, खूप चांगल्या प्रकारे एस्टॅब्लिश केले, खूप चांगल्या प्रकारे नातेसंबंध सांभाळली. ही एक खरंच आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. तसेच पप्पांना त्यांची जी सेवा आहे, म्हणजे सेवेचा एंड कसा व्हावा, तर खरंच म्हणजे तो की पप्पांना सेवेच्या शेवटी DG insignia म्हणजे पोलीस महासंचालक पद, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटचा सर्वोच्च सन्मान राष्ट्रपती पदक, अशा 2 मोठ्या पदकांनी गौरवण्यात आले. त्यांनी मला असंही सांगितलं होतं की ॲक्च्युली ही जी पदक आहे ही कदाचित त्यांना आधीच मिळाली असती जर त्यांनी रेकॉर्ड प्रॉपर ठेवला असता तर, पण त्यांनी तो रेकॉर्ड नंतर केला आणि सर्व्हिसचा एंड जो आहे तो खूप छान, खूप जबरदस्त या रित्या झाला असं मी म्हणेल. पप्पांच्या काही क्वालिटीज आहेत, मी म्हणजे त्या सांगतो की मी आधी पण त्या बोललो होतो, आधी जेव्हा पप्पांचा ऑफिसमध्ये कार्यक्रम आयोजित केला तिथेही बोललो होतो, इथेही सांगतो त्या, की डेडिकेशन पप्पांचं की शेवटच्या क्षणापर्यंत, लास्ट डे पर्यंत, म्हणजे देवीचा बंदोबस्त आहे म्हणून मला SP सरांसोबत जायचं आहे, हे लास्ट डे पर्यंत ही तळमळ की सगळे नातेवाईक घरी आलेले, आता मी तर सगळे घरी आले म्हणून मी लवकर येऊन गेलो, म्हणजे मी लवकर नाही आलो, माझ्या ऑफिसचा टायमिंग 6:30ला सुटतं, तर मी जवळजवळ 6:30 6:45ला निघालो आणि घरी आलो. पण पप्पांनी तरी पण की बाबा नाही, माझं कर्तव्य प्रथम, माझं काम प्रथम. तर ते जवळपास घरी पोहोचले 9:30-10ला, म्हणजे इव्हन 29 सप्टेंबरला, म्हणजे आदल्या दिवशी रिटायरमेंटच्या. म्हणजे हे डेडिकेशन खरंच शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर कर्तृत्व असं म्हणेल की ज्यावेळेस पप्पां ते API होते त्यावेळेसही पप्पांनी जे पोलीस इन्स्पेक्टर, म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर जिथे नेमले जातात प्रभारी म्हणून, अशा अशा पोलीस स्टेशनला इन्चार्जशिप केलेली आहे. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर पप्पांनी त्यांची पोस्टिंग पहिले मनोरला झाली होती. ॲज अ जेव्हा API promote झाले त्यांना मनोरला पोलीस स्टेशन इन्चार्ज म्हणून केलं. तर काही ठाणे जिल्ह्यात काही घटना घडल्या की त्या पडघ्याचे जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांची बदली झाली. मग आता या ठिकाणी जिल्ह्यात असा कोण व्यक्ती आहे की ज्याला इथे पडघ्यासारख्या सेन्सिटिव्ह जागेवर नेमलं पाहिजे. पडघा ॲक्च्युअली सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे तिथले जे तुम्ही जर पडघ्याची हिस्ट्री बघितली तर ते सेन्सिटिव्ह पोलीस स्टेशन म्हटलं जातं. तर इथे कोण नेमलं पाहिजे? तर ही जेव्हा SP आणि IG साहेबांमध्ये चर्चा झाली तर तिथे बाकी पोलीस इन्स्पेक्टर्स पण होते, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर होते, पण तरीसुद्धा एक APIला त्या पोलीस स्टेशनचा चार्ज दिला आणि त्यांनी तो सक्षमपणे 1.5 वर्ष सांभाळलाही. आणि नंतर त्यांची जी रुटीनमध्ये बदली होती नाशिकला, ती बदली झाली. नाशिकलाही त्यांनी बऱ्याच चांगले पोस्टिंग केल्या, असंख्य माणसं कमवली. तुम्ही आज बघितलं असेल, असंख्य माणसं नाशिकला कमवली त्यांनी. त्यानंतर पुन्हा म्हणजे ही पण एक अजून एक रेकॉर्ड किंवा परत पडघा पोलीस स्टेशनला त्यांना दिला, तिथेही त्यांनी 2 वर्ष सक्षमरित्या समाधानकारकरित्या पूर्ण केली. तिथून त्यांची LCBला बदली झाली. म्हणजे हे सगळं घडलं कशाला, तर कर्तृत्वामुळे. ज्या माणसाचं कर्तृत्व आहे, जर ते वरिष्ठांनी ओळखलं, त्यांची जी चुणूक आहे ती जाणवली, तर नक्की तुम्हाला चांगल्या चांगल्या जबाबदारी आयुष्यात मिळतात. म्हणजे कुठल्याही सेक्टरमध्ये जा तुम्ही, ते खरं आहे ते. त्याच्यानंतर <clears throat> अजून पप्पांबद्दल एक अभिमान, म्हणजे ही गोष्ट कशी मी अशी सगळ्यांसमोर तर नाही, पण मी म्हणेल की आपल्या स्वतःसाठी ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे सुखाची झोप. जेव्हा आपण ह्या अशा जेव्हा काटेरी मुकुट प्रदान केलेलं असतं तर बरेचसे असंख्य काही ना काही गुन्हेगारांशी तुमच्या संबंध येत असतो. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की आता ठीक आहे की जे आपण म्हणू की अरे हे नको, याच्यापासून दूरच राहायला बरं, पण त्या गोष्टी त्यांना डील कराव्या लागतात. मग अशा याच्यात माणसाला ताण, तणाव, धावपळ, स्ट्रेस या सगळ्या गोष्टींमध्ये ते फेस करत असतात. पण जेव्हा इथे रात्री आले, म्हणजे मला जेव्हापासून माझ्या मेमरीज आहेत तेव्हापासून मी बोलतो की जेव्हा जेव्हा ते घरी आले मला कधीच त्यांच्या चेहऱ्यावर तो तणाव दिसला नाही. नेहमी जसे हसत घराबाहेर गेले तसेच हसत घरी आले आणि एकदम आपुलकीने प्रेमाने विचारपूस करणार की अरे काय गुड्डू आज काय कसं काय, म्हणजे मी कधी त्यांच्यावर तो थकवा जाणवला नाही, त्यांच्या चेहऱ्यावर कधी दिसला नाही किंवा स्ट्रेस दिसला नाही. त्यांनी ती सुखाची झोप नेहमी घेतली.
ती ब्लेसिंग आहे एक प्रकारे, की म्हणजे सोपं नाही. तुम्हाला मध्येच असं की अरे माझ्याकडनं हे बाकी आहे, ते बाकी आहे, अचानक तुम्हाला काय होऊ शकतं, म्हणजे ती ॲक्च्युली सुखाची झोप आहे ना की तो माणूस स्ट्रेस फ्री आहे. एवढा स्ट्रेस घेऊनही स्ट्रेस फ्री असणं हा एक त्यांच्यातला खास गुण आहे मी असं म्हणेन. आता खाकी आपण म्हणतो की खाकी जी सगळ्या पब्लिकला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटते, म्हणजे मी म्हणतो ना की सोशल मीडियावर पण बघा तुम्ही की पोलिसांच्या रील्स खूप चर्चेत असतात, अट्रॅक्टिव्ह वाटते लोकांना खाकी, बाहेरून दिसायला लुक्रेटिव्ह वाटते, पण त्या खाकीच्या आतले जे काटे असतात ते जे ती खाकी परिधान करतात किंवा ते काटेरी मुकुट परिधान करतात ते त्यांनाच जाणवतात. आपल्याला जरी भारी वाटत असलं तरी सुद्धा ते त्यांच्यासाठी ते काय काय सोसत असतं हे आपल्याला ते सांगणार नाही. मग तरी घरी आल्यावर ते एवढे निवांत राहायचे, एवढे रिलॅक्स राहायचे. म्हणजे मी आजही मी बोलतो ना, मी पण घरी आल्यावर कधी कधी विचार करतो अरे यार हा असा स्ट्रेस आहे, तसा स्ट्रेस आहे, पण त्यांच्याकडनं मला हे आजपर्यंत कधी दिसलं नाही. म्हणजे ही गोष्ट ॲक्च्युली शिकण्यासारखी आहे. त्यांच्याबद्दल अजून अभिमानात सांगायचं की मी जसं म्हटलो की माणसं घडविलेत, माणसं कमविले, माणसं घडवलेत यासाठी की त्यांच्या रिटायरमेंटच्या दिवशी मला त्यांनी एक मेसेज दाखवला होता. गोटीचीच गोष्ट होती, तिथलेच एक पोलीस कर्मचारी होते, ते नशेच्या आहारी गेले होते, म्हणजे दारूचं व्यसन त्यांना लागलं होतं. आता आपण बघितले असेल दारूच्या व्यसनाचे उदाहरणं आपल्या समोर असतील बरेचसे, पण पप्पांनी त्यांना बसवलं, म्हणजे त्यांना सोबत बसवून त्यांना समजवलं की बाबा ही गोष्ट तुझ्यासाठी चांगली नाही, तुझा परिवार आहे, तुझे मुलं बाळ आहे, तू ही गोष्ट म्हणजे करू नको असं समजलं. पण तेवढ्यावरच नाही तर त्या व्यक्तीला की तुझी काय जबाबदारी आहे या जबाबदारीची जाण करून दिली आणि जबाबदारी त्यांच्या अंगावर सोपवली, जेणेकरून त्या व्यक्तीला वाटतं की अरे माझाही या समाजात, माझाही या विभागात काहीतरी महत्व आहे. अशी ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला तुम्ही भावना निर्माण करून देतात त्यावेळेस तो व्यक्ती स्वतः हिरहिरीने कामाला लागतो. मग त्या व्यक्तीचा जो मेसेज मी वाचला की सर thank you म्हणे, मी तुमच्यामुळे आज जे आहे ते आहे म्हणे, तुमच्यामुळे मला एक नवीन आयुष्य मिळालं. माझा मुलगा आज ME civil झालेला आहे, मुलगी CA झालेली आहे. म्हणजे जे कुटुंब चुकीच्या मार्गाला गेलं असतं त्या कुटुंबाला पप्पांनी सकारात्मक मार्गी लावून दिलं. आणि त्यांची अजून एक गुण, सकारात्मक वृत्ती. प्रत्येक गोष्ट टॅकल करताना तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो. असं नाही की झटकून देणार, जबाबदारी झटकून तर मी त्यांना आजपर्यंत कधी पळताना बघितलं नाही. उलट मी म्हणेन की मला की गुड्डू थांब, तुझं पहिले ते काय काम आहे ते निपटून घेऊ दे. म्हणजे ऑलवेज म्हणजे त्यांचं जे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे की लोकसेवेची तळमळ, ते कर्तव्य प्रथम असं, तर मग नेहमी त्यांनी त्या गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे. अजून पप्पांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्याकडनं अजून एक गोष्ट शिकण्यासारखी ती म्हणजे वर्क लाईफ आणि फॅमिली बॅलन्स प्रत्येकाला जमत नाही, प्रत्येकाला पोलीस डिपार्टमेंटमध्ये शक्य होत नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती पोलिसांची नोकरी कशी. पण पप्पांनी कुटुंबाकडे कधी दुर्लक्ष केलं नाही. म्हणजे घराची कोणतीही गरज असो, कोणतीही संकट आलं तरी त्यांनी त्याची नेहमी पूर्तता केली. खरंच म्हणजे बाप म्हणजे छत्र असतो आणि त्या छत्राखाली आम्हाला कायम सुरक्षित वाटलं. म्हणजे काय हा बाप म्हणजे एक छत्र असतं. बाप फक्त हा घरातला कमवणारा व्यक्ती नसतो, तर ते असं एक छत्र असतं आपल्याला जे उन्हात सावली देतं, पावसात भिजू देत नाही आणि आयुष्यातल्या आपल्या कुठल्याही वादळाला नेहमी आपल्या पाठीशी उभं राहत असतं. आता इथे जेवढे मुलं बसले असतील, तुम्ही आपल्या वडिलांना याच्यावरनं तुम्ही आठवू शकता की वडिलांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. मग तुम्हाला कळेल की बाप ही डेफिनेशन मी जी आत्ता सांगितली खरी आहे की नाही, हे तुम्ही स्वतःला पण विचारा. <clears throat> आमच्या डोक्यावरचं असलेलं छत्र म्हणजे पप्पा. आता म्हणजे त्यांच्या उपस्थितीमुळे आमच्या घरात एक वेगळं सुरक्षित असतं आणि आश्वासनाचं वातावरण होतं. कितीही संकट आले, कितीही समस्या आल्या, नेहमी विश्वास होता की पप्पा आहे बाबा, आपल्याला काय होणार नाही, काय टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. त्यात आता मम्मीचा रोल पण महत्वाचा होता. म्हणजे पप्पांनी हे जे म्हणजे जे सेवेसाठी समर्पण करू शकले, जे डेडिकेशन त्यांनी दिलं, त्याच्यात संपूर्ण 100% वाटा त्यांचा नाहीये, तर 50-50 म्हणू आपण, 50% वाटा मम्मीचाही आहे. त्यांनी मम्मीवर घराची पूर्ण जबाबदारी सोपवली आणि त्यामुळे ते तिकडे लक्ष देऊ शकले. आणि मम्मीने आम्हाला घडवलं. म्हणजे मम्मीने या टाळ्या ज्या होत्या ना, तुम्ही म्हणजे मी या साईडला सांगतो, पुरुषांची बाजू, तिकडची स्त्रियांची बाजू, या टाळ्या ज्या होत्या ना, त्या टाळ्यांमध्ये त्या स्वतःसाठी पण होत्या त्यांच्या. काय काय हो, तर ह्या टाळ्या त्यांच्या स्वतःसाठी पण होत्या. तर मम्मीच्या बाबतीत नाही, इथे जेवढे बसलेले पुरुष मंडळी आहेत तर त्यांच्या स्त्रिया पण घरी असतात, तर त्या सगळ्या मुलांना सांभाळत असतात. तर मी म्हणेल की त्या टाळ्या ज्या होत्या त्या त्यांच्या स्वतःसाठी पण आहेत. त्याच्यामुळे मम्मीमुळे आम्हाला म्हणजे त्यांनी असं नाही की मम्मीवर सोपवलं म्हणजे दुर्लक्ष केलं असं नाही म्हणणार मी, त्यांनी घराकडे तेवढ्याच प्रेमाने आपुलकीने आमच्याकडे लक्ष दिलं. माझ्या MPSCच्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर त्याच्यात पप्पांचा रोल फार महत्वाचा आहे. म्हणजे एका मुलाला एवढंच लागतं की बाबा तू कर, माझा तुझा, मी तुझ्या पूर्णपणे पाठीशी आहे, तुला वाटेल ते तू कर आयुष्यात, तू पूर्णपणे पाठीशी आहे. मी मला इव्हन पप्पांना ते बोलले, अरे कशाला जातो गुड्डू, असं MPSC असं आहे तसं आहे असं आहे, बिझनेस करूयात वगैरे. त्यांनी असे सजेशन दिले. मी म्हटलं नाही, म्हटलं पप्पा मला करायचं आहे. गेलो कधी म्हणजे मला विचारलं नाही की काय की किती वर्ष लागणार तुला, होणार की नाही तुझं, कधी नाही. म्हणजे हा तणाव त्यांनी माझ्यावर कधी येऊच दिला नाही.
आणि तो तणाव येऊ दिला नाही म्हणून मला एक तणाव आला, यार मला काहीतरी करणं खरंच गरजेचं आहे. म्हणजे असं नाही चालणार की ते जरी आपल्याला किती फ्रीडम देत असले याचा अर्थ हा नाही की आपण स्वतःला अशी मोकळीक दिली पाहिजे. 2019ची राज्यसेवा परीक्षा होती. माझी पोस्ट जी होती ती फक्त 2 मार्कांनी गेली होती. म्हणजे जो वरचा कॅन्डिडेट होता जो सिलेक्ट झालेला त्याच्यानंतर मी होतो. मग ते फार वाईट वाटलं होतं. मी त्या दिवशी रडलो होतो अक्षरशः. मी म्हटलं असा दिवस आयुष्यात नाही बघायचा, म्हटलं हे बरोबर नाही म्हटलं, एवढ्या जवळ कोण जाते. म्हणजे देवाने मुद्दामून काही गोष्टी अशा त्याच्यात होत आहे की आता मी त्या नाही सांगणार, पण मला जाणवलं की ही म्हणजे त्यावर म्हणतो किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुम्हें मिलाने के साजिश में लग जाती है. माझ्यात ते एक्झॅक्ट उलटं होतं की मी त्या गोष्टीची चाह मला होती, पण देवाने सगळं असं केलं की ते मला मिळणार नाही. पण जे होतं चांगल्यासाठी होतं, असा आपण त्याचा अर्थ पुढे घेऊ, पण मी इथून सांगतो कंटिन्यूमध्ये. पप्पाने सांगितलं की गुड्डू तू याचं टेन्शन न घेऊ, सिलेक्ट झाला नाही झाला, तू जे आजपर्यंत अभ्यास केलेला आहे हे तुझं भांडवल आहे, माझ्या लक्षात ठेव, कॅपिटल आहे. म्हणजे ती तुझी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती कुठे वाया जाणार नाही, ती तुझ्या कामी येणार आहे. आणि तसंच झालं. पुढच्या परीक्षेत म्हणजे नेक्स्ट परीक्षेत मी सिलेक्टही झालो. आणि जी पोस्ट आता मला माहिती नाही मला मिळेल की नाही, कारण मेरिट असतं, कोण वरचे पद कोण काय घेतं आपल्याला माहिती नाही. जी पोस्ट पाहिजे होती ती मिळून गेली. आणि त्या पोस्टचा ॲडव्हान्टेज मला एवढंच होतं, म्हणजे मी हा विचार केलेला की मला आई वडिलांसोबत राहायचंय. माझ्या त्या पद घेण्यामागे हेही कारण होतं की मला आई वडिलांसोबत राहायचंय, मला कुठे जायचं नाही. जाऊ फॉरेनलाही शकलो असतो पण नको, त्यांच्यासोबत आयुष्यभर काढूया. त्यांनी आपल्याला एक आयुष्य दिलं तर आपण का नाही त्यांना आयुष्य द्यावं. त्यांचं जे उत्तर आयुष्य आहे त्याच्यात आपण पूर्णपणे त्यांच्यासोबत असावं. मी म्हटलं की हीच पोस्ट आपल्याला सगळ्यात भारी, स्टेबल पोस्ट आहे, ट्रान्सफरचं टेन्शन नाही, त्यांच्यासोबत पाहिजे तसं आपण पाहिजे तेवढा वेळ आपण त्यांना देऊ शकतो. तर ते त्यांच्यामुळे शक्य झालं की त्यांनी मला जो सपोर्ट केला. आणि नेक्स्ट इयर मी बोललो ना की आदल्या वर्षी असं होतं की ती गोष्ट देवाने प्रयत्न केला नाही मिळावी, पुढच्या वर्षी त्याच गोष्टीला देवाने सगळा प्रयत्न केला की ती मला मिळावी. म्हणजे तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला एवढंच लागतं. आणि त्यांनी ते मला सांगितले, त्यांचे मूल मंत्र कान मंत्र त्यांनी मला सगळे दिले आणि त्याचा मला फायदा आयुष्यात झाला. <clears throat> पप्पा तुम्ही आमच्यासाठी केवळ वडील नाही तर आमच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी तुम्ही एक आदर्श आहात. तुम्ही दाखवलेला हा सेवेचा समर्पणाचा मार्ग, मेहनतीची सवय, कर्तव्यनिष्ठा मी माझ्या आयुष्यातही ते कायम ठेवेल आणि मलाही त्याच्यातनं काही एक चांगलं करता आलं तर मी 100% करेल. तुम्ही पप्पा आमच्यासाठी पूर्ण म्हणजे सगळ्या कुटुंबा सगळ्यांकडनं मी सांगतो की खरंच आम्हाला तुमच्यावर प्रचंड प्रचंड खूप खूप, आता इथे विशेषणं कमी पडतील, पण आम्हाला एवढा गर्व आहे.
त्याच्यामुळे आमच्या डोक्यावरचं हे वडिलांचं छत्र असंच कायम राहावं हीच माझी प्रार्थना. You are retired but you are not tired. म्हणून तुम्ही आयुष्यात अजून पुढे ही सेकंड इनिंग जी आहे त्यात तुम्हाला बरंच पुढे करण्यासारखं काही आहे. तुमच्याकडनं मी फिटनेसचे नेहमी तुम्हाला बघून मी फिटनेसचे लेक्चर घेतले, त्याच्यातनं शिकलो आहे. मी त्या गोष्टीकडे तुमच्यामुळे लक्ष द्यायला शिकलो आहे. तर ती आता फिटनेस अजून तुम्ही कंटिन्यू करावी, देशभ्रमंती करावी, विदेश भ्रमंती करावी, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
खूप खूप धन्यवाद. यानंतर आर्या बोरसे.